shri Swami Samarth मित्रांनो, तर आज आपण जाणार आहोत शनी शिंगणापूर इथे. तर आम्ही चाललो शनी शिंगणापूरला. रस्त्याने खूप छान हिरवीगार झाडी होती, पावसाचं वातावरण झालं होतं. हे पहा, शनी शिंगणापूर गावातील काही घरे आहेत तिथे. शनी शिंगणापूर गावामध्ये काही काही घरांना दरवाजेसुद्धा नाही आहेत. काहींना असेल माहीत, काही जणांना माहीतसुद्धा नसेल ही गोष्ट. काळानुसार आता काही जणांनी दरवाजे बसवले आहे, पण पूर्वी कोणत्याही घराला दार नव्हते. हे पहा, आपण आलेलो आहोत शनी शिंगणापूर येथे. हे पहा, तुम्हाला जर लवकरात लवकर दर्शन घ्यायचं असेल तर हा मार्ग एकदम सोपा आहे. अक्षरशः 1-2 मिनटातच दर्शन होतं. पण आज आम्ही त्या मार्गाने नाही गेलो. शनिवार असल्यामुळे खूप गर्दी होती, पण आमचं दर्शन खूप छान झालं. आम्ही काही वरती जात नाही दर्शनासाठी, लांबूनच दर्शन घेतो. त्यानंतर आम्ही बाहेर आलो आहोत. हे पहा, खूप छान तिथे मंदिराचं काम केलेलं आहे. फोटो वगैरे घेतले काही, ते व्हिडिओ घेतले. तेवढ्यात पाऊस चालू झाला, त्याच्यामुळं आम्ही थोडा वेळ मंदिरामध्ये साईडला थांबलो. खूप छान असं वातावरण होतं, पाऊस येत होता बाहेर. खूप छान मंदिर वगैरे परिसर खूप छान होता. तर त्यानंतर आम्ही मग गोरक्षनाथगड इथे गेलो. कुणी गेला असेल तर कमेंटमध्ये सांगू शकता मला. हे पहा, शनी शिंगणापूरचंच आहे हे. आणि तर आजच्यासाठी एवढंच मित्रांनो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.